माझं नाव शुभम प्रकाश गायकवाड, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे.
हां. बरं.
संस्थापक अध्यक्ष माझे वडील आहे प्रकाश देवराव गायकवाड.
हां. हां.
आणि आमचं मंडळ बघताय तुम्ही की किती आज भंडारा होता आपला.
हं. बरं.
आज खूप लोकांनी भंडाराचा लाभ घेतला, त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे की असा असा नेहमी बनव.
हां. हां. हां.
आणि आपला मंडळात तुम्ही अजून पण लोक चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
हां. तर तुम्ही आता दहा दिवस कोणते कोणते कार्यक्रम घेतले?
दहा दिवस आपण संगीत खुर्ची,
हां.
लिंबू चमचा, रांगोळी स्पर्धा, असे बरेच वेगवेगळे ड्रॉइंग, वेगवेगळे स्पर्धा घेतलेले आम्ही.
हां. हां. बरं.
अजून पण आता उद्या पण एक स्पर्धा ठेवण्यात आली शेवटच्या दिवसाची, त्याच्यासाठी
हां. तर तुम्ही तरुण वर्गाला काय आवाहन करणार?
हेच बोलणार की बाबा तुम्ही सगळ्यांनी मिळून गणपती बसवा, कोणी काय काही तिथे काही असं वाईट काम करू नये मंडळाच्या नावाखाली, सगळं चांगलं झालं देव आणि इको फ्रेंडली राहा.
हां. हो. हां, हां. बरोबर.
आज किती वाजेपासून भंडारा चालू होता सर?
आज कम से कम ते तीन तास भंडारा चालला.
किती लोक लोकांनी प्रसाद घेतला?
बरं. लाभ घेतला?
खूप लोक असे तीनशे चारशे लोकांनी घेऊन गेले इथून. असं आता पण चालूच आहे.
बरं. चालेल. तुमचे तुमचे पदाधिकाऱ्यांची नावं सांगा कोण कोण आहे?
आमचा एक पद एक उपाध्यक्ष ऋत्विक दैवाल, आता आमच्या मंडळाचे प्रेम मोरे, कुणाल भालेराव, हा पण एक प्रेम आहे, तो राहुल आहे.
हां. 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 बरं.
आपलं हे सगळे आपले सगळ्यांचे नाव घेणं आता खूप मोठा मंडळ आहे आमचं. आता सगळ्यांचे नाव घेतलं सगळ्यांचे नाव घेतलं तर तुम्हाला तुम्हालाच उशीर होऊन जाईल इथे.
चालेल, चालेल. ठीक आहे, चालेल, चालेल.
पोलीस प्रोडक्शनाचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, हा आमचा हा शीतला माता गणेश मंडळ हे अनेक वर्षापासून आम्ही करतो, पण छोटे छोटे याच्यात करत होतो आणि हे चार वर्षापासून आम्ही फार उत्साहाने करतो आणि फार मोठ्या प्रमाणाने करतो.
हं. हां.
दोन अडीच क्विंटलचा भंडारा असतो आमचा नेहमी वर्षी, प्रत्येक वर्षी, आणि फार उत्साहाने आणि एका तासात ते संपून जातो.
हां. हं.
आणि इतके भाविक आम्हाला साथ देतात, आमच्या पूर्ण कॉलनीतले लोक साथ देतात, पूर्ण मुलं साथ देतात आणि काम करण्यासाठी सगळे मुलं रात्रंदिवस सज्ज असतात. कारण त्यांना मा गणपतीची एवढी आवड आहे आमच्या मुलांना की फारच आवड आहे आणि पद्धतशीर आणि व्यवस्थित काम असतं आणि कोणाचा हालचाल नसती, कोणाची बोल नसती, सगळे मुलं व्यवस्थित करतात, कोणाला गालबोट लागत नाही. अशा पद्धतीचा आमचा कार्यक्रम असतो. अनेक वेळेस माताचे कार्यक्रम बी घेत असतो घेत होतो मी मागे.
हां.
गरबा होता फार, पण फार ते किचकट काम होतं म्हणून ते बंद केलं.
बरं.
आणि सगळे मुलं एवढ्या उत्साहाने काम करतात की त्यांचे आम्ही खरंच आभार मानतो सगळ्या मंडळाचे.
हां.
आता ह्या वेळेस सगळ्यांना सांगितलं की बा तरुण वर्ग पुढं व्हा आणि जोमानी काम करा, काही असलं नसलं तर आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
हां. बरं.
त्या पद्धतीने आमच्या कॉलनीतले लोक आम्हाला सर्व मदत करतात आणि आम्ही ते गणपतीचा कार्यक्रम फार उत्सवाने करत आहोत व्यवस्थित.
बरं. तरुण तरुण वर्गाला तुम्ही काय आवाहन करणार?
हा, तरुण वर्गाला तेच सांगतो की सगळ्यांना मिळून काम करायचं, सगळ्यांनी मिळून चालायचं आणि सगळ्यांचं सहकार्य घ्यायचं. मोठे माणसांचं त्या आदर करायचा, आदर घेऊन त्यांच्याशी सहकार्य करून त्यांचा विचार घेऊन काम करत राहायचं. वेळोवेळी काही अडचण आली तर सर्वांना कळवायचं. तर हे ते काम तरुण वर्ग करताय व्यवस्थित. आणि तुम्ही पाहताय की मोठ्या उत्साहाने तरुण वर्ग आज बी इथं आहे आणि आता पण आहे, एवढा पाऊस चालू असताना सुद्धा आहे ते.
बरोबर.
म्हणजे त्यांच्या मनामध्ये देवबाप्पासाठी खूप इच्छा आहे.
हां.
त्यांचे आईवडील बी त्यांना सहकार्य करतात की जा बाळांनो आणि ते देवाचं काम करा.
हां. बरोबर.
असे आईवडील बी मिळणं मुश्किल आहे आणि असे कार्यकर्ते मिळणं पण मुश्किल आहे.
बरं.
तर आमच्या कॉलनीतले सगळे कार्यकर्ते खूप छान आणि व्यवस्थित आहे.
चालेल.
हां, आपण सगळे आला देता आमची बाईक घेतली, आम्हाला बोलायची संधी दिली, त्याच्याबद्दल आम्ही सगळ्या पत्रकारांचे आभार.